प्रभाग क्रमांक 8 मध्ये भारतीय जनता पार्टी उमेदवारांसाठी बजरंग मित्र मंडळ यांच्यासाठी प्रभाग क्रमांक 8 मध्ये काल संध्याकाळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसाठी विशेष चौकसभा आयोजित करण्यात आली होती. या चौकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते अभिजीत चव्हाण हे देखील उपस्थित होते. त्यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी ॲडव्होकेट महेंद्र शिंदे उपस्थित होते. तसेच सागर वैद्य, भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रवीण फकीरा पाटील, कविता दशरथ लोखंडे, उषाताई हिरामण बेंडकोळी, अंकिता महेंद्र शिंदे यांच्यासह बजरंग मित्र मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने संत कबीर नगर या ठिकाणी उपस्थित होते. भव्यशी चौकसभा संत कबीर नगर या ठिकाणी संपन्न झाली आहे. या सभेत विविध विषयांवर मान्यवरांनी भाषण केले. तसेच रश्मी हिरे यांनी देखील विरोधकांवर सडेतोड टीका केली आहे. विरोधक मतदानासाठी चुकीचा अफवा पसरत असल्याबाबत भाष्य केलंय, म्हणून सांगतो आम्ही तुम्हाला मतदान फक्त भाजपालाच द्या, कारण भाजप हा तुमचा पक्ष आहे, असे यावेळी नमूद केलंय. Bite bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.
Bharat माता की जय. या रस्त्याच्या भूमिपूजनाला मला सीमाताईंनी बोलवलं होतं आणि मी लहानपणापासून बदललेलं संत कबीर नगर, खरं तर या सगळ्या आपल्या शहरामधल्या वस्त्या या विचाराचं, वैचारिक क्रांतीचं, कष्टकऱ्यांचं, आणि अण्णाभाऊ म्हणाले तसं की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर नाही तर कष्टकऱ्याच्या कष्टावरती, त्याच्या हातावरती बसलेली. जेवणाची वेळ होत आली मला माहिती आहे, पण अगदी थोडक्यात मला आव्हान करायचंय. कविताताई लोखंडे, उषाताई बेंडकोळी, आमच्या अंकिताजी शिंदे, प्रवीण पाटीलजी या चौघांनाही कमळाचं बटन दाबून आपल्याला विजय करायचा आहे. एक इथं विषय सुरू होता, आता पटकन सांगतो, दोन तीन गोष्टीच मी बोलेन, जास्त बोलणार नाही. कमळाचा प्रचार करायला आलोय, संबंध महाराष्ट्रामध्ये कमळाचा प्रचार मी करत असतो. रोज संध्याकाळी तुम्ही टीव्हीवरती वेगवेगळ्या मुद्द्यांच्या वरती पक्षाच्या वतीने बोलताना तुम्ही मला पाहिलं असेल. बघा, असली की नकली हा फैसला आपल्याला करायचा. आपण सगळे इथं भगवान बुद्धाच्या विचाराचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची माणसं आहोत. ज्यांनी सबंध आयुष्यभर बाबासाहेबांना छळलं, भंडाऱ्याच्या निवडणुकीमध्ये पाडलं, त्यांना मदत करायची, त्यांच्या सोबत असणाऱ्यांना मदत करायची की भारतीय जनता पार्टीला मदत करायची, ज्या भारतीय जनता पार्टीनं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कधीही झाला नव्हता, भारत रत्न हा खिताब बाबासाहेबांना देण्याकरता इतकी वर्ष वाट पाहावी लागली, भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं लागलं, तेव्हा माझा महामानव ज्यांच्या विचारावरती मी आयुष्यात चालतो त्या बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न किताब देण्याकरता भारतीय जनता पार्टीचं सरकार यावं लागलं.
बघा, आपण सांगितलं पाहिजे आणि ताई आम्ही सुद्धा सांगितलं पाहिजे आपण करतो काय. माझ्या टीम मध्ये माझा सहकारी अमित गोरखे, इथे मातंग समाजाचे माझे बंधू असतील, भगिनी असतील, आहेत ना? आपला मातंगाचा आमदार इतका तरुण मुलगा असाच सहज पटकन होईल असं वाटलं होतं कधी? साहेबांनी ठरवून केलं, ठरवून केलं. का केलं? तर आतापर्यंत जे गोरगरीब समाज आहे त्या महाराष्ट्रामधले, ज्यांच्यावरती फक्त सत्ता गाजवली काही लोकांनी, त्यांना जर सत्तेमध्ये वाटा देण्याचं काम केलं असेल तर माझे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, भारतीय जनता पार्टीने केलं. अतिशय अभिमानानं सांगतो, अतिशय अभिमानानं सांगतो. चर्मकार समाज असेल, वलार समाज असेल, मातंग समाज असेल, छोटी माणसं आहेत. नगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरला जिल्ह्याचा अध्यक्ष मातंग समाजाच्या माझ्या टीम मधला प्रवक्ता केलाय. मला प्रचंड अभिमान या सगळ्याचा आहे. छोट्या छोट्या या जाती ज्यांना आजपर्यंत कधीच आवाज प्राप्त झाला नव्हता, आम्ही करतोय आणि आम्ही सांगणार. का सांगणार? तर तुमच्यापर्यंत येऊन सांगणार. काही लोक खोटं बोलून तुमचं मतदान घेतील असं करू नका. सीमाताईचं तुमच्यावर प्रेम आहे, ताईंनी काम केलंय आणि मी मोदीजींपासून फडणवीस साहेबांपासून सीमाताईंपर्यंत सगळे काय करतायत ते पोटतिडकीनं आपल्याला सांगितलं. हे लक्षात घ्या, हे सरकार आपलं आहे आणि म्हणून सरकारच्या विचाराचे नगरसेवक असले तर तुमची कामं अधिक चांगल्या पद्धतीने होतील. आता इथं सिमेंटचा रस्ता झालाय, उद्या वस्तीतले सगळे प्रश्नही सुटतील. जास्त वेळ आपला मी घेणार नाही, थोडासा वेळ घेतला, पण या अशा प्रचार सभांच्या निमित्तानंच हे मुद्दे सामान्य जनतेपर्यंत आले पाहिजे, हे कायम लक्षात ठेवा. शेवटी तुमच्यासाठी कोण करतंय? या देशामधले आदिवासी, या देशामधले मागासवर्गीय, या देशामधले पिछडे, या देशामधले दलित यांच्याशी पहिल्यांदा सगळ्या पद्धतीच्या साखळ्या बेड्या तोडून कोण मिसळत असेल तर ते मोदीजी मिसळत आहेत. माझ्यासारख्याला राज्यामध्ये संधी देत आहेत. माझ्या बरोबरचे 3 लोक जे निवडणूक लढवू शकणार नाहीत त्यांना थेट विधान परिषदेवरती घेतला. आज भारतीय जनता पार्टी अशी पार्टी आहे, आमच्याकडे विधान परिषदेवरती येण्याकरता रांगा लागतात, तो रांगा, पण तिथे मातंग समाजाच्या, नवबौद्ध समाजाच्या, चर्मकार समाजाच्या, आदिवासी समाजाच्या मुला मुलींना स्थान दिले आणि ते आमदार आज तुमचे प्रश्न मांडण्याकरता विधिमंडळामध्ये, सभागृहामध्ये, आणि हे आम्ही केलंय म्हणून त्या हक्कानं माझ्या भावा बहिणींना तुमच्याकडे मत मागतोय. या माणसांचे हात मजबूत करा, ते आपल्याला पाहिजे ते देतील. पुन्हा एकदा कळकळीचं आवाहन करतो, भारतीय जनता पार्टी.
तुम्हाला माहिती आहे की महापालिकेची निवडणूक लागलेली आहे. आत्ताच महेंद्र भाऊंनी तुम्हाला सविस्तर सांगितलं. तुम्हाला सीमाताईंचे सगळे कामं आतापर्यंत संत कबीरमध्ये केलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी त्याच्यावरती खूप काही बोलणार नाही, परंतु आत्ताच आमच्या लाडक्या मावशी अगदी कळकळीने, अलकाताईंनी अगदी कळकळीने त्यांच्या मनात होतं. एकदा अलकाताईंसाठी जोरात टाळ्या वाजवा.
ज्यांचं मतदान आहे त्यांना पण तुम्ही सांगा, कमळाचंच बटन दाबायचं. आपल्या देशात नरेंद्र मोदी अतिशय चांगलं काम करता आहेत. तुम्हाला माहिती का, आंबेडकरांचं लंडनमध्ये असलेलं घर कोणी विकसित केलं? तिथे आंबेडकरांचं स्मारक आपण बांधलं आहे, ते नरेंद्र मोदींनी बांधलं. आतापर्यंत काँग्रेसच्या सरकारांनी आंबेडकरांचा नावाचा फक्त वापर केला आणि फक्त मतं खाल्ली, परंतु भारतीय जनता पार्टीने, आमच्या लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काय केलं तर लंडनमध्ये असलेल्या त्यांच्या घराचं सुद्धा नूतनीकरण केलं आणि तिथे त्यांनी आंबेडकरांचं स्मारक बांधलेलं आहे. अशा आम्ही सगळ्यांचा विचार करणारे आमचा पक्ष आहे. आणि फक्त बुद्धविहारच नाही, फक्त मंदिरच नाही, परंतु प्रवीण दादा त्यांनी सांगितलं की गंगापूरमध्ये तिथे कब्रिस्तान आहे आणि आपले जे मुस्लिम बांधव आहेत त्यांना तिथे जाता सुद्धा येत नव्हतं, इतका खराब रस्ता त्या कब्रिस्तानचा होता. त्या मुस्लिम बांधवांचं सुद्धा काम सीमाताईंनी केलं. त्याच्यामुळे आम्ही कुठल्याही जातीवादीत न पडता जो आपल्या दारात येतो त्याचं काम आम्ही 100% करून देतो. तुमचे पण जे काही कामं आहेत ते 100% करू. तुम्ही आमच्यावरती विश्वास दाखवा, आम्हाला प्रेम द्या, आम्हाला तुम्ही मतं द्या, कमळाचं बटन दाबा, नक्कीच तुमचे सगळे कामं मार्गी लावू. मला इथे बोल.
नारळ फोडलं पण ते मंदिराचं काम काही पूर्ण झालेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही चौका चौकात काम करता पण जे गल्ली बोळ्यांचे काम आहे त्यांच्याकडे कोणीच लक्ष देत नाही. जसं आमच्या गल्लीमध्ये पूर्ण पावसाळ्यामध्ये पाणी भरतंय ड्रेनेजचं, आणि बाथरूमला आज 2 वर्ष झाले बाथरूममध्ये लाईट नाहीये, जे सार्वजनिक शौचालय त्याच्यामध्ये. पण दुसरी गोष्ट, मंदिराचं काम अधुरं आहे आणि आमच्या गल्ली बोळ्यांचे काम सगळे झाले पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे. आणि असे तुम्ही मेन चौका चौकामध्ये जे कामं करता तेच दिसल्या जाते, गल्ली बोळ्यांचे कामं दिसल्या जाते नाही. आमच्या पावसाळ्यामध्ये आम्हाला इतका त्रास आहे ना की सगळं भोसल्याचं पाणी आमच्या घरांमध्ये घुसतंय, सगळं घाण पाणी घुसतंय आणि आमचे शौचालय सगळे ठीक झाले पाहिजे. आणि आम्ही जिथून जातो तिथं पूर्ण रस्त्याचा कचऱ्याचा ढीग असतो, तो ढीग पण साफ झाला पाहिजे. रस्ते पण आम्हाला स्वच्छ पाहिजे, आम्हाला नुसते आश्वासनं नको येत, आम्हाला कामं झालेले पाहिजे. एवढंच मी माझे 2 शब्द थांबवते. आणि सीमाताईंना खरं सॉरी करते, म्हणतीये तर माझं काही चुकलं असेल तर माफ करा, पण मंदिराचं काम आम्हाला पूर्ण करून द्या.
धन्यवाद.